भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या धम्मकार्यास जीवन असेपर्यंत समर्पण करतो. आमचे गुरुवर्य भदंत बी संघपालजी महाथेरो यांनाही पंचांग प्रणाम करतो. आजचा जो कार्यक्रम आहे, आजची पौर्णिमा आहे मार्गशीर्ष पोर्णिमा. त्या निमित्तानं आपण <clears throat> सर्व श्रद्धावान उपासक उपासिका श्रद्धेने इथे आलात आणि या पौर्णिमेला भगवंताच्या हयातीमध्ये जे काही महत्वाच्या अनन्य घटना आहेत ते पौर्णिमा आहे, अमावस्या आहेत, अष्टमी आहेत, यासाठी हे मंगल दिवस आपल्यासाठी भगवंताच्या काळापासून चालत आलेले आहेत, चालत राहणार आहे. जोपर्यंत आपला धम्म जिवंत आहे, आपल्यामध्ये आपण रुजून घेतला आहे, तोपर्यंत आपण त्या मार्गानं चालण्याचा सर्व श्रद्धावान उपासक उपासिका प्रयत्न करतात. आणि प्रयत्न करत असताना आपल्या जीवनामध्ये आपण खूप एवढं काही महान पुण्यवान लोक आहे की पुण्य तुमचं खूप जास्त झालेलं आहे, म्हणून तुम्हाला सत्कर्म करण्यासाठी, कुशल कर्म करण्यासाठी, योग्य कर्म करण्यासाठी तुमचा जन्म झालेला आहे. पण या जन्मामध्ये आपल्याला काय करायचं? आपण खूप एवढी काही धावपळ करतो की आपल्याला हे जीवन कमी आहे. कारण की मानवाच्या जीवनामध्ये आपण जीवन जगत असताना सुख आणि दुःखाच्या दोन्ही गोष्टी आपल्याला प्रत्येकाला जाणीव आहे आणि त्याच्यातून जावं लागते. म्हणून हे मार्गशीर्ष पौर्णिमेचे जे महत्व आहे, पहिलं महत्व आहे की जेव्हा सिद्धार्थ बोधिसत्व बिंबिसार राजाचे जेव्हा त्यांची भेट होती आणि भेट झाल्यानंतर जे त्यांचा संवाद होतो की तुम्हाला जर ज्ञान प्राप्त झालं, तुम्हाला जर धम्माचा लाभ झाला तर अवश्य येऊन मला तुम्ही भेट द्यावी अशी त्यांनी विनंती केली होती. दुसरी आहे की तो बुद्धाने त्यांच्या धम्मग्रंथामध्ये आपण जाणीवपूर्वक बोलतात की देवदत्त हा त्यांचा चुलत भाऊ आहे, चुलत भाऊ नाही आहे, तो आत्या भाऊ आहे, है ना. तर आत्या भाऊ जेव्हा त्यांच्या संवादामध्ये होता लहानपणापासून तो जोपर्यंत सिद्धार्थ बोधिसत्वाला बुद्धत्व प्राप्त होईपर्यंत त्यांच्या सोबत असतानाही ते त्यांच्या चित्तामध्ये त्यांच्याबद्दलचा जो दुर्व्यवहार आहे, अशा हे दोन घटना या मार्गशीर्ष पौर्णिमेला घडलेल्या आहेत. आणि आपण जाणीवपूर्वक अशा काही गोष्टी करत असतो की जसं की <clears throat> आपण आपलं जीवन त्या जीवनाला जाणलं पाहिजे, पण जोपर्यंत जाणत नाही तोपर्यंत आपल्याला सत्याचा, कुशलतेचा, शिलाचा मार्ग, सद्धमाचा मार्ग, योग्य मार्ग कळणार नाही. जेव्हा सिद्धार्थ बोधिसत्वांनी आपलं घरदार सर्व त्यागलं, कोणासाठी त्यागलं? काही काही म्हणतो की आपण रोहिणी नदीच्या पाण्यासाठी, आहे की नाही, ते निमित्त आहे, कारण आहे, पण ते कारणच कुठल्याही गोष्टीला प्रत्येकाच्या माणसाच्या जीवनामध्ये असते ना, तर कुठल्याही माणसाची मानसिकता तयार करण्यासाठी, जसं की एखादा शेतकरी कुशल शेतकरी असतो, तो कुशल शेतकरी काय करतो, नांगरणी करतो, पेरणी करतो आणि पूर्ण शेत एकदम चांगला तयार करतो आणि उच्च दर्जाचं बी त्याच्यामध्ये टाकत असतो. म्हणजे काय करतो, कुशल कर्माचं बी बीज तो म्हणजे आपल्या चित्ताला उजू करण्यासाठी प्रत्येकाचं कर्तव्य आहे. पण आपण बोललं जाते, आज जो काही मंगल दिवस आहे पौर्णिमेचा, पण आपण हे करत असताना खूप महत्व आहे की आपण बारीक जी गोष्टी आहेत त्याच्याकडे आपण दुर्लक्ष होते आणि आपण कधी कधी काही काही बोलतो की मी तर खूप शिलाचं पालन करतो, मी तर खूप समाधीचा अभ्यास करतो, मी प्रज्ञेचा अभ्यास करतो, माझ्याच मागं दुःख काय येते? त्याचं दुःखाचं कारण अनेक आहे, ते मगाशी बोलले आपले, आहे की नाही शिरसाट साहेब. तर दुःख हे आहे भगवंतांनी जाणीवपूर्वक सांगितलेलं आहे. गुरुजी बी दोह्यामध्ये म्हणतात, गोयंका गुरुजी जो काही मार्ग आपल्यापर्यंत पोहोचवला, तुमच्याकडे आतापर्यंत आपण फक्त वरवरच बघत होतो. वरवरच काय करत होतो आपण? शिलाचं पालन कसं केलं पाहिजे बोलत होतो आपण. भंतीजी आले की त्रिशरण पंचशील घेणे, अष्टशील घेणे, आहे का नाही? घरी जातो स्वतःही करू शकतो आपण, पण त्याला महत्व दिलं तर त्याचा लाभ होतो. काही काही म्हणतो की आपण बाबा एवढं काय करत आहे, आम्ही एवढी धावपळ करतो, एवढं दानधर्म करतो, एवढं पुण्य करतो आणि आमच्या मागच का दुःख येते, आहे का नाही? बोलतो ना आपण. पण दुःखाचे अनेक मार्ग आहेत, तुम्ही फक्त एकच केलं, पण अनेक मार्गातून तुमच्यावर मारसेना प्रहार करत असते, म्हणून दुःख तुमच्या जवळ राहते. म्हणून त्याला दूर करण्यासाठी तुम्हाला तुमच्या चित्ताला सरळ करावं लागेल. मग सरळ करण्यासाठी काय आहे? सरळ करण्यासाठी हा मार्ग दिलेला आहे भगवंतांनी की जे जीवन जगवू राहिलो आपण, जीवनाचं आपल्याला सर्व कळू राहिलं, अरे मी तर एवढं शीलवान आहे आणि या मार्गाने जायचा प्रयत्न करत आहे, माझं शील कुठेतरी तुटतंय, हे त्याला समजते बरं, समजते. पण त्यावेळेस त्यांनी जर ते बंद केलं तर अजून त्याच्या शिलामध्ये तो प्रतिष्ठित होतो, वर जातो, वरची स्टेप येत असते. मग आपण हे करत असताना त्याची पुढची स्टेप एक एक प्रमाणे येत असते. डायरेक्ट तुम्हाला जर एखादा बाळ आहे, डायरेक्ट दहाव्या दहाव्या वर्गामध्ये जाते का? नाही. पहिले पहिल्या वर्गामध्ये, दुसऱ्या वर्गामध्ये, तिसऱ्या वर्गामध्ये असं करता करता तो पुढे जात असतो, आहे का नाही? त्याचप्रमाणे शिलामध्येही आपल्याला पुष्ट होण्यासाठी थोडं थोडं करावं लागेल. आणि भगवंतांनी सांगितलेलं आहे, तुम्हाला पाच शील दिलेले आहेत, आहे का नाही? मगाशी मी बोललो होतो की ज्यांना अष्टशील असेल त्यांनी ग्रहण करा, बाकीच्या लोकांनी करायची काही आवश्यकता नाही, बोललो ना मगाशी. मग पंचशीलच महत्वाचं आहे. मग पंचशील काय आहे? मग आपण बोलल्या जाते, आहे की नाही? काय बोलतो आपण? पानाती पाहता, आहे का नाही? वीरमणी शिक्कापतंग समाधी आम्ही, मी कोण्या प्राण्याची हत्या करणार नाही. त्याच्या व्यतिरिक्त काय?
मी कोण्या प्राणी मात्रावर दया करेल, आहे का नाही, आपण बोलतो ना, याच्यावर याच्यापासून सुरुवात करावं लागेल. आणि कधी लक्षात ठेवा, तुमच्याकडनं शील तुटलं बिलकुल निराश होता कामा नये. माझ्याच्यानं तुटलं ना, पण तुम्हाला समजणं महत्वाचं आहे. पण तो हा जो मार्ग आहे ना आपला, आर्य अष्टांगिक मार्ग, जो मध्यम मार्ग आहे ना भगवंतांनी दिला, जास्त खालचा नाही आहे आणि वरचा नाही आहे, आहे का नाही. जसंच एक उदाहरण आहे, मी एक युट्यूबला बघितलं, भगवंताचंच आहे, भगवंत आहे चालले होते रस्त्यांनी, जात असताना एक शे-, शेतामध्ये लोक राहतात ना, गुरु ढोरं वारणारे ते लोक होते. आणि लोक असताना त्यांनी काय केलं, तो त्याला बोल, तुम्ही काय म्हणता, बासरी म्हणतो ना आपण, बासरी वाजवत होता. भगवंत तिथून चालले होते. मग भगवंत चालले होते तर अरे तो म्हणतात इकडे बाळा, तो जाते आणि भगवंताला म्हणते की भगवान काय आहे, काय महाराज, त्याला थोडी माहित आहे भगवंत आहे म्हणून, महाराज बोलतात ना, महाराज काय आहे. ते म्हणतात तुझ्याकडची जी बासरी आहे माझ्याकडे दे. ते म्हणते अरे साधू महाराज तर बासरी वाजवत नाही, तुम्ही कसे काय वाजवता, अरे बघू दे मला. ते वाजवतात आणि तिथं सर्व प्रकारचे प्राणी ऑटोमॅटिक तिथं त्यांच्याकडे येतात वास करण्यासाठी, म्हणजे बा कोण आहेत, आहे का नाही. तेव्हा त्याला कळते की अरे हे कोणतरी सा-, साधू संत नाही आहे, काही महाराज नाही आहे, हे खूप मोठे व्यक्ती आहे. म्हणून आपल्या जीवनामध्ये जे काही भगवंतांनी सांगितलेलं आहे पंचशील, म्हणून पंचशीलाचा मार्ग असा आहे की सर्व लोकांसाठी आहे, प्रत्येक एकट्या मानवासाठी नाही आहे. भगवंतांनी स्वतःसाठी नाही केलं, भगवंतांनी सर्व लोकांसाठी केलेलं आहे की हा जो मार्ग आहे हा एकदम सरळ आणि साधा आहे, पण सगळ्यात कठीण आहे बरं. आपण बोलतो की पंचशील माझ्याच्यानं खूप पालनं होते, नाही, नाही होत. पण त्यासाठी काय करावं लागेल, पंचशीलेचं आपण बोलतो पानाती पाता अदिन्न दाना वेरमणी शिक्कापदंग समाधी आम्ही. दुसरं शील कुठलं आहे, अदिन्न दाना वेरमणी, आहे की नाही. त्याच्या व्यतिरिक्त काय आहे, अदिन्न दाना म्हण कोणाची वस्तू मी घेणार नाही. त्याच्यानंतर दुसरं काय आहे की मी दान धर्म करण्यासाठी प्रयत्न करेल. तिसरी काय आहे, कामेसुमिच्छा आहे ना, म्हणजे माझ्याकडनं जर वाईट गोष्ट झाली असेल तर माझी जे भगिनी आहे तिच्याकडे मी चांगल्या नजरेनं बहीण आणि माताप्रमाणे मी तिला माझ्या चित्तामध्ये हे करेल. चौथी कोणचं आहे, मुसावादा, हे खतरनाक आहे सर्वात, आहे का नाही, सगळ्यात भयानक आहे बरं. हे जे आपण बोलतो ना किंवा आपण हे करतो ना, आपल्याला खूप त्यांना सर्वांना अभ्यास आहे, सर्वांचा अभ्यास पूर्ण होलेला आहे, पण ते करण्यासाठी खूप म-, कष्ट करावं लागतात, खूप प्रयत्न करावे लागतात, आहे का नाही. त्यासाठी सरळ त्या मार्गाने चालण्यासाठी. तर चौथी कुठली आहे, मुसावादा. माझ्याकडनं कोणाची चुगली नाही झाली पाहिजे, माझ्याकडनं कोणाला कटू वचन नाही बोललं पाहिजे, माझ्याकडनं व्यर्थ बळबळ नाही झाली पाहिजे, माझ्याकडनं कोणाचं मन दुखवल्या गेलं नाही पाहिजे. या चार गोष्टी जर तुम्ही पाळल्या तर ॲटोमॅटिक तुमची आपलं जे आहे ना अंतःकरण आपल्याला सांगते, अरे एखाद्या वेळेस आपण बोललो ना, कधी कधी आपण बोलून जातो, पण एखाद्या वेळेस आपल्या चित्ताला मनाला आपल्या स्वतःला वाटते अरे मी इथं बोलायला नाही पाहिजे, माझ्याच्यानं ही चूक झाली, ठीक आहे झाली ना, लगेच ते बंद करायचं. माझ्याच्यानं ही चूक झाली म्हणजे तुम्हाला समजलं, पण याच्यानंतर माझ्याकडनं चूक नाही झाली पाहिजे, आणि झाली तरी काही टेन्शन नाही, बार बार तिच्यावर लक्ष द्यायचं. जोपर्यंत ते परिपक्व होत नाही तोपर्यंत तिला चालूच ठेवायचं. आपण चुका होणारच आहे, पण असा कुठलाच व्यक्ती नाही की म्हणजे आपण धर्म सोडून द्यायचा, बिलकुल नाही. धर्म जोपर्यंत आपल्याला धारण करायचा आहे, मरण आलं तरी त्याला सांगायचं की अरे हे माझ्याकडनं चूक झाली तरी मी पालन करण्याचा प्रयत्न करेल, पुढच्या जन्मात ऑटोमॅटिक ते होणार आहे. पण अजून ह्या जन्मामध्ये किती जन्म आपल्याला घ्यावा लागतील नाही सांगू शकत. पण त्यासाठी काय आहे, रागातून, द्वेषातून आणि मोहातून. जसं देवदत्तानं जो द्वेष भावना होती ना चित्तामध्ये, तर त्या चित्ताच्या मुळे त्यांचा अपायन गतीमध्ये गेलेला आहे तो, आहे की नरक योनीमध्ये गेलेला आहे. तर ही गोष्ट जी आहे भगवंता भगवंतावर त्यांनी एकच वेळ नाही प्रहार केला, तीन वेळ केला. एका वेळेस दगड त्याच्यावर फेकला, दुसऱ्या वेळेस नालागिरी हत्ती सोडला, काही लोक पाठवले भगवंताला मारण्यासाठी, आहे की नाही. अशा देवदत्तांनी कुटील कारण करून अजातशत्रूला आपल्या जाळ्यात फसवून अजातशत्रूला जवळ केलं. जवळ करत असताना त्याला फूस लावली. का लावली की अरे तुझा हे भगवंताचा तो अगोदर हेच होता ना, आणि बिंबिसार राजा हा भगवंताचा एकदम शिष्य होता जवळचा, आहे की नाही. जसं की मगाशी बोललो ना आपण की बिंबिसार राजाला जेव्हा भगवंताची त्यांचा संवाद झाला तर बिंबिसार राजा त्यांच्यावर तो उपासक झाला. सर्वात प्रथम पहिली भेट, त्याच्या अगोदर कोणाला भेटले नाही भगवंत. ज्ञान प्राप्त झाल्यानंतर सर्वात प्रथम बिंबिसार राजाला भेटले, तेव्हा ते उपासक झाले आणि तिथून तो मार्ग त्यांनी पकडला. आणि त्याला समजलं की हा आपला वडील भगवंताचा खूप जवळचे आहेत, मग याला काय केलं पाहिजे. मग गादीवर बसण्यासाठी काय केलं त्यांनी, कुटील रचना केली. कोण? अजय देवदत्ताने सांगितलं अजातशत्रूला की तुझे वडील खूप जवळचे आहेत, मग याचा काय काहीतरी केलं पाहिजे. म्हणून त्यांनी काय केलं की त्याच्या अंगावर हत्ती सोडले, अनेक प्रकारचे प्रहार केले, पण तरीही भगवंताला काही दुखापत झाली नाही. कारण कारण की भगवंत आहेत ना, तिन्ही गोष्टी जाणतात, भूतकाळ जाणतात, वर्तमान जाणतात, भविष्य जाणतात, आहे का नाही. आपण जाणतो का? नाही. म्हणून हे गोष्टी करण्यासाठी जे काही अजातशत्रूंनी जे काही त्यांच्या चित्तामध्ये बिंबवलं, पण त्याच्या लक्षात आलं जेव्हा या अजातशत्रूला, अजातशत्रूंनी जेव्हा या बिंबिसार राजाला आणि त्याच्या पत्नीला जेव्हा कैद केलं, कैद केल्या जसं की भगवंता भगवंतावर त्यांनी हे केलं म्हणजे दगड हे करण्याचा नालागिरी हत्ती सोडण्याचा प्रयत्न केला ना, त्याच दिवशी हे दोघं दोघांनी प्राण त्यागला. कोण? बिंबिसार राजांनी आणि त्याच्या पत्नीने, दोघांनी त्या कारागृहामध्ये देह त्याग फेकून दिला की अरे हा कुठल्या मार्गाने चालला. आणि भगवंताने सांगितलेलं आहे की आई वडिलांची हत्या नाही झाली पाहिजे, कोण्या भिक्षूंना, अरंत भिक्षूंना भिक्षूंना आपल्याकडून इजा नाही झाली पाहिजे, त्यांना आपल्याकडून हत्या नाही झाली पाहिजे. अशा गोष्टी भगवंतांनी सांगितलेल्या आहेत की आपल्याकडनं कुठल्याही प्रकारे जे काही अपायगतीचे कार्य आहेत, अकुशल कर्म आहेत, ते कधीही होता कामा नये. यासाठी आपण सजग राहिलं पाहिजे, आहे की नाही? आपण बोलतो, खूप बोलतो. मग पाचवं कुठलं शील आहे? पाचवं शील सुरामेरे, म्हणजे हे सगळ्यात भयानक आहे. मग हे शील जे आहे, हे शील आपण बोलतो की माझ्याकडनं बा कोणाचे गुटखा, आता लहान लहान लेकरं आहेत, आहे का नाही? उदाहरणं खूप आहेत. तुम्ही काय करता, एक रुपया दोन रुपये घेता, त्या बाळाकडे देता आणि बाळाला सांगता की बाळा आवाची पुळी घेऊन ये, आजची पुळी घेऊन ये, आहे का नाही, अजून फुलचाप घेऊन ये, नगीन घेऊन ये, अनेक प्रकारचे आहेत. हे तुम्ही पुळी घेऊन ये आणि त्याच्या समोर तुम्ही सर्रास तुम्ही खाण्याचा प्रयत्न करता आणि ती मुलं काय करतात, माझे आई वडील खातात, मी काय खाऊ नये, आहे का नाही? असं ते त्या मार्गाने चालतात. म्हणून आपण जरासं जाणलं पाहिजे की आपण खूप याला महत्व दिलं पाहिजे की मी काय करत आहे, माझे संस्कार कसे होणार. कालचं उदाहरण सांगतो तुम्हाला. काल भंडाराच गाव आहे ना, म्हणजे कुणी असेल तर मग वाईट वाटून नका घेऊ बरं, मी त्यातली एक गोष्ट सांगत आहे. तर कालचा गर्भमंगलाचा जो कार्यक्रम होता, सकाळचा होता, त्यांना माहीत नसतो काहीच, तर संध्याकाळी घेतला. संध्याकाळी घेतल्यानंतर काय केलं, सात वाजता त्यांनी मला वेळ दिली की भंतेजी सात वाजता तुम्ही आमच्या भोजन आमच्या घरी तुम्ही गर्भमंगलाचा कार्यक्रम आहे, तुम्ही या. मी म्हटलं ठीक आहे. मी सात वाजता तयारी करून बसलो इथं विहाराच्या पुढं. साडे साडेसात वाजता फोन केला, आठ वाजता फोन केला, अरे बाबा काय आहे, थंडी होती. तर त्यांनी मग सांगितलं, म्हणायला पाहिजे ना भंतेजी हा जो कार्यक्रम आहे तुम्ही या, आहे की नाही, तुम्ही या, आवर्जून या, पण याच्याकडे आपण दुर्लक्ष करतो. मग काय होते, तुम्ही म्हणता की अंधश्रद्धा नाही बरं, खूप महत्वाच्या गोष्टी आहेत हे. हा गर्भ मंगलापासूनच आपलं जीवन चालू होते, आहे का नाही? तर हे जाणत नाही आपण. म्हणजे त्या बाळावर संस्कार कुठले टाकायचे, काय टाकायचे, याच्यापासून तुमची सुरुवात होते. नंतर मोठे झाले तर म्हणून नाही तुमचं ऐकणार, आहे का नाही? जसं की एखादा माळी असतो, माळी रोपट्याला खूप जपतो. लहान रोपटं असलं की त्याला कसंही वाकलं तिकडं करू शकतो, पण मात्र मोठं जर झाड झालं त्याला वाकवण्याचा प्रयत्न केला तर लगेच ते डांग फुटू शकते, इजा होऊ शकते, आहे का नाही, मोडू शकते. पण तसंच माणसाचं बी आहे बरं. लहान लेकरू जेव्हा असते त्याला तुम्ही एकदम वळण लावू शकता, मोठा झाल्यानंतर एक शब्दही तुमचा ऐकत नाही. कारण काय आहे, संस्कार तुम्ही टाकले ना, गर्भमंगलाचे संस्कार तुम्ही माहित नाही तुम्हाला, आहे का नाही? जाणीवपूर्वक तुम्हाला एक उदाहरण देतो. भगवंतांना प्रसेनजित राजांनी विचारलं, काय विचारलं की भगवान दान कुणाला दिलं पाहिजे? हा, दान कुणाला दिलं पाहिजे आणि दानाचं महाफलदान कुणाला दिला तर त्याचं महाफलदान होते. कोण विचारलं? प्रसेनजित राजाने विचारलं. कोणाला? भगवंताला. मग भगवंतांना विचारलं, भगवान म्हणतात ठीक आहे, महान फलदान मिळते, मी तुला एक प्रश्न करतो, मी प्रश्न विचारतो, त्याचं प्रश्नाचं उत्तर तुम्हाला देता आलं तर द्या, जसं तुमच्या मनात येईल तसं तुम्ही देऊ शकता. मग प्रसेनजित राजा आणि भगवंत बसले. भगवंताला विचारलं की महाफलदान दिलं तर कोणाला प्राप्त होते की नाही? तर भगवंत म्हणतात जो शीलवान व्यक्ती आहे, काय जो शीलवान व्यक्ती आहे त्याला जर दान दिलं तर तुम्हाला महाफलदान प्राप्त होते. जो दुशीली आहे, ज्याचं शील नाही आहे, त्याला जर दान दिलं तर तुम्हाला त्याचा लाभ होत.